एका हैवानालाही लाजवेल अशा क्रूर पद्धतीनं सरपंच संतोष देशमुखांची हत्या करणारा हा राक्षस आहे सुदर्शन घुले. अपहरण, राक्षसी अत्याचार, सलग अडीच तास मारहाण इतकंच नाही तर संतोष देशमुखांना उघडं करून मारल्याची कबुली सुदर्शन घुलेनं दिली आहे. या क्रूर कृत्याचा कळस म्हणजे प्रतीक घुलेनं संतोष देशमुखांच्या तोंडावर लघवी करून माणुसकीला काळीमा फासल्याचंही घुलेनं निर्लज्जपणे कबूल केलंय. नेमका सुदर्शन घुलेनं सीआयडीला काय जबाब दिलाय पाहूयात. नऊ डिसेंबरला देशमुखांची गाडी येताच गाडीची काच फोडून त्यांना बाहेर खेचलं. गॅस पाईपनं मारहाण करत उमरी टोलवरून अपहरण केलं. देशमुखांना टाकळी शिवारात नेऊन मारहाण केली. जयरामच्या फोनवरून विष्णू चाटेला दोन वेळा फोन केला. छातीवर उडी मारल्यानं देशमुखांना रक्ताची उलटी झाली. मारहाणीनंतर अंधार होईपर्यंत तुरीच्या शेतात लपून राहिले. एवढंच नाही तर clutch wire, gas pipe, plastic pipe, लाकडी काठी, रॉड अशा हत्यारांनी मारहाण केल्याचं नराधम सुदर्शन घुलेनं सांगितलंय.